त्या दिवसापर्यंत बल्लूला आम्ही कोणीच पाहिले नव्हते. रोज भल्या पहाटे आपल्या दाराच्या फटीतून वृत्तपत्राची घडी सरकवणारा कोण असतो हे आपल्याला कुठे माहीत असते? आपण जेव्हा गाढ झोपेमध्ये असतो तेव्हा कोणीतरी हळूच ते वृत्तपत्र आणून टाकते, एवढेच आपल्याला ठाऊक असते. पण अगदी योगायोगाने त्या दिवशी वृत्तपत्राची गाडी उशिरा आल्यामुळे रोज आमच्या दाराखालून पेपर सरकवणारा बल्लू आम्हाला भेटला. आम्ही सारे त्याची जशी काही वाटच पाहत होतो. ताजी बातमी वाचण्यासाठी प्रत्येकजण उत्सुक असतो. त्या दिवशी आम्हीही पेपरची वाट पाहत होतो. तेवढ्यात बल्लू दारात डोकावला. दहा अकरा वर्षांचे वय, सावळा तजेलदार वर्ण, तरतरीत चेहरा आणि पाणीदार डोळे, चपळ हालचाली. पेपरची घडी त्याने दारातून आत टाकली. किंचित घुटमळला आणि म्हणाला, थोडे पाणी मिळेल का प्यायला? आम्ही चहा पीत होतो. मी विचारले, चहा पितोस? नको, पाणी द्या. का कुणास ठाऊक, पण मला त्या मुलामध्ये काही वेगळेपणा दिसला. त्याने आत यावे, पाणी प्यावेच, पण आपल्याबरोबर थोडा चहाही घ्यावा असे मला वाटले. मी त्याला पाणी दिले. तो गटागटा प्यायला. मग त्याने कपाळावरचा, मानेवरचा घाम खिशातल्या रुमालाने टिपला आणि म्हणाला, सकाळीच तहान लागली, कारण पेपर टाकण्यासाठी धावत गेलो ना घरोघरी. धावत का जावं, सावकाश जावं. पेपर उशिरा आले. तुमच्यासारख्या साहेब लोकांना ऑफिसात जाण्यापूर्वी पेपर मिळायला हवा म्हणून धावत आलो. झालंच तर मलाही शाळेला उशीर झाला असता. तू शाळेला जातोस? हो, सहावीत आहे. कुठल्या शाळेत जातोस? म्युनिसिपालिटीच्या. तुझं नाव काय? बल्लू. छान आहे तुझं नाव, बल्लू. मी त्याचे नाव दोनदा तीनदा तोंडात घोळले. शाळेतले नाव बल्लव, पण बल्लूच छान वाटतं. बल्लू गमतीदार हसला. तेव्हा त्याचे मोत्यासारखे चमकदार स्वच्छ दात दिसले. मग बल्लू काखेत पेपरांचे चळत घेऊन लगबगीने जवळजवळ पळतच निघाला. जाताना हसला आणि म्हणाला, जातो, उशीर होईल. नंतर बल्लू सकाळचा दिसला नाही. आम्ही सकाळी उठण्यापूर्वी तो पेपर टाकून निघून जायचा. पण एके दिवशी रविवारी तो अवचित उगवला. दुपारी बाजाराचा सुमार होता. दूरदर्शनवर पशुपक्ष्यांवर आधारित चित्रमालिका लागलेली होती व घरातील लहान मोठे सर्वजण ते पाहण्यात रंगून गेले होते. तोच बल्लू येऊन तेथे हजर झाला. सगळ्यांबरोबर तोही मनोवेधक चित्रमालिका पाहू लागला. चित्रमालिका संपल्यावर मी बल्लूला विचारले, बल्लू, तू केव्हा आलास? आत्ताच. सगळे प्राणी पाहायला मिळाले. त्यासाठीच मुद्दाम इथं आलो. झालंच तर बिल. हातातल्या फायलीतून आमचे पेपर बिल काढून माझ्या हातात देत तो म्हणाला, तुला आता बिल गोळा करायचं काम मिळालंय वाटतं? मी त्याच्या हातात पैसे देत म्हणालो, म्हणजे शेटजींनी तुला बढती दिली? बल्लू पूर्वीसारखा प्रसन्न हसला. त्याचे हास्य खरोखरच फार सुंदर होते. माझं गणित चांगलं आहे. मी हिशोब बिनचूक करतो. म्हणून शेटजींनी हे बिलाचं काम मला दिलं. किती बिल बनवतोस? मी पन्नास बनवतो. त्याशिवाय कॉलेजमध्ये शिकणारे आणखी विद्यार्थीही बिल बनवत असतात. तुला पगार किती मिळतो बल्लू? शंभर रुपये, तो ऐटीने म्हणाला. घरी कोण कोण आहेत तुझ्या? आई, वडील, दोन लहान भावंडं. वडील गिरणीत होते. संपात त्यांची नोकरी सुटली. जणू काही मी पुढचे प्रश्न विचारेन हे ओळखून बल्लूने सविस्तर माहिती दिली.
आमच्या घरापलीकडे असलेल्या झोपडपट्टीतल्या अनेक गरीब कुटुंबातील एका कुटुंबातला बल्लू होता. शाळेत जाऊन अभ्यास करत होता. शिकता शिकता मेहनत करून दरमहा शंभर रुपयाचा हातभार घरच्या संसाराला लावत होता. बल्लूने विचारले, दर रविवारी मी या वेळेला तुमच्या घरी आलं तर चालेल? का रे? ही प्राण्यांची मालिका आहे ना, ती मला खूप आवडते. ती पाहण्यासाठी मी येईल. संपली की निघून जाईन. तुझ्या घराशेजारी कोणाचा टीव्ही नाही? आमच्या वस्तीत एका दोघांकडे आहेत, पण ते दार लावून घेतात. माझी आई कामाला जाते त्या शेटजींकडे तुमच्या टीव्हीसारखाच मोठा रंगीत टीव्ही आहे. तिथे एकदा मी आईबरोबर गेलो तर ते आईला रागे भरले. म्हणाले, मोलकरीणीच्या मुलांसाठी आम्ही टीव्ही लावत नाही. बोलता बोलता त्याला गहिवरून आले. तो गप्प राहिला. ठीक आहे, तू दर रविवारी येत जा इथे टीव्ही पाहायला बल्लू. बल्लूचा चेहरा खुलला. तो आनंदाने उड्या मारतच निघून गेला आणि पुढल्या रविवारी पशुपक्ष्यांवरील चित्रमालिका सुरू होण्यापूर्वी मिनिटभर आधी येऊन हजर झाला. त्या दिवशी कुत्र्यांविषयी माहितीपूर्ण घटनांच्या आधारे एक मनोरंजक कार्यक्रम दाखवला जाणार होता. टीव्ही बंद केल्यानंतर बल्लू जायला निघाला. जाण्यापूर्वी तो किंचित घुटमळला आणि त्याने हळूच मला विचारले, तुम्ही लेखक आहात ना? बल्लूचा हा प्रश्न मला अनपेक्षित होता. मी त्याला उलट विचारले, तुला कोणी सांगितलं? तुमच्या नावाची पाटी आहे ना दारावर. मी पेपर टाकायला पहिल्यांदा इथं आलो तेव्हाच ओळखलं होतं. आम्हाला पाचवीला धडा होता तुमचा मोतीचा. मला बल्लूचे अधिक कौतुक वाटू लागले. मी त्याला माझ्याजवळची गोष्टींची, चित्रांची काही पुस्तके भेट म्हणून दिली. तो फारच खुश झाला. म्हणाला, मला गोष्टी वाचायला खूप आवडतं. त्यानंतर बल्लू दर आठवड्याला आमच्याकडे टीव्ही पाहायला येऊ लागला. अधूनमधून तो बिलांच्या वसुलीलाही येई. हल्ली तो सकाळचे पेपर वाटप करत नव्हता. त्याची हुशारी पाहून शेटजींनी त्याला वृत्तपत्राच्या गाडीतून आलेल्या निरनिराळ्या पेपरांचे विभागवार वाटप करून त्या साऱ्यांचा हिशेब ठेवण्याचे आणि अधिक जबाबदारीचे काम दिले होते. बल्लूच्या वयाच्या मानाने ते काम जोखमीचे होते. पण बल्लू ते दक्षतापूर्वक आणि प्रामाणिकपणे करत होता. जेव्हा त्याच्या वयाची मुले साखर झोपेत असत तेव्हा बल्लू आपल्या कामात गुंतलेला असे. टीव्हीवर प्रदर्शित होणारी पशुपक्ष्यांवरील मालिका बंद झाली तरी बल्लू आमच्याकडे अधूनमधून येतच राहिला. आमच्या घरातील सर्वांची त्याच्याशी एक प्रकारची जवळीक निर्माण झाली. एक दिवस मी लिहिलेलं एक पुस्तक तो घेऊन आला आणि म्हणाला, किती छान वाटतं हे पुस्तक वाचताना. तुमचं कोकण किती सुंदर असेल नाही? मी म्हणालो, प्रत्येकाला आपलं गाव सुंदर वाटतो. तुझाही गाव असेल ना कुठंतरी? कोकणात नसला तर देशावर, मराठवाड्यात, विदर्भात कुठंतरी तुझ्या आईवडिलांचं खेडं असेलच. तू तिथं गेलास तर तोही मुलूख तुला सुंदर वाटेल. आम्हाला गावच नाही, तो उदासपणे म्हणाला. माझे आईवडील खेडं सोडून मुंबईला आले त्याला खूप वर्षे झाली. माझा जन्म तर इथलाच. डोंगर, नदी, कुरणं, झाडं-वेली, झाडांवर स्वच्छंद रमणारे पक्षी यांपैकी मी कधी काहीही पाहिलेलं नाही.
मग थोडा वेळ थांबून एकदम तो म्हणाला, मला न्याल तुमच्या गावी? तुमच्या कौलारू घराच्या अंगणात रात्री पडणारं चांदणं मला पाहायचं आहे. मुंबईत आम्ही कधी पौर्णिमेचं चांदणं पाहिलं नाही. बल्लू, मी तुला नेईन माझ्याबरोबर माझ्या कोकणातल्या गावी. तिथं तुला चांदणं पाहता येईल. चांदण्यात मनसोक्त बागडता येईल. खरंच? विश्वास न बसल्यासारखे त्याने मला विचारले. मी म्हणालो, खरंच. बल्लूच्या डोळ्यात मी त्यावेळी पौर्णिमेचं चांदणं जणू पाहत होतो. त्यानंतर लवकरच आम्ही घर बदलले आणि दूरच्या उपनगरामध्ये राहायला गेलो. त्या गडबडीत बल्लूला भेटायचं राहून गेलं. तोही त्या मुदतीत का कुणास ठाऊक फिरकला नाही. बल्लूला दिलेलं वचन माझ्याकडून पूर्ण व्हायचा योग नव्हता. त्यानंतर बरेच दिवस लोटले. बल्लूच्या आठवणी पुसट होत गेल्या. नवीन जागा, नवीन परिसर, नवी कामं, नवी माणसं यात चिमुकल्या थेंबासारखा कधीतरी भेटलेला बल्लू हळूहळू हरवून गेला. असेच दिवस उलटत होते आणि एके दिवशी अचानक बल्लू पुन्हा भेटला. विद्यार्थ्यांसाठी एका मासिकाने लेखनाची स्पर्धा जाहीर केली होती. अनेक नामांकित शाळेतील विद्यार्थी त्या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. निर्णय जाहीर झाला. त्या स्पर्धेतील विजेत्या बाललेखकांच्या पारितोषिक वितरणासाठी मला संयोजकांनी प्रमुख अतिथी म्हणून बोलावले होते. मी स्पर्धेचा निर्णय पाहिला. पहिले पारितोषिक मिळवणाऱ्या विद्यार्थी लेखकाचे नाव होते कुमार बल्लव कदम आणि त्याच्या लेखनाचे शीर्षक होते मला न भेटलेले अंगणातील चांदणे. त्या निबंधावरून मी नजर फिरवली. बल्लवने सुरेख अक्षरात लिहिले होते, माझं एक चिमुकलं स्वप्न आहे. कोकणात किंवा कुठेही मुंबईबाहेरच्या खेड्यात आपलं एक छोटंसं कौलारू घर असावं. त्याला टुमदार अंगण असावं. त्या अंगणात रात्री चंद्राचं शुभ्र शीतल चांदणं रांगत रांगत यावं नि मी त्या कडेवर उचलून घ्यावं. बक्षीस घेण्यासाठी बल्लू समोर आला. मगापासून त्याला पाहण्यासाठी मी आतुर झालो होतो. गेल्या तीन साडेतीन वर्षांनंतर बल्लू किती वेगळा दिसत होता. अशक्त, उंच आणि हटकुळा. बल्लूला त्याच्या चमकदार प्रसन्न हास्यामुळे व पाणीदार डोळ्यांमुळे मी ओळखू शकलो होतो. बल्लूने माझ्या हातातून बक्षीस स्वीकारले. मी त्याच्या पाठीवरून कौतुकाने हात फिरवला. त्याने मला खाली वाकून नमस्कार केला व म्हणाला, सर, मला तुमचा पत्ता हवाय. मी माझ्या पत्त्याचे कार्ड त्याला दिले आणि म्हणाले, भेटायला ये या पत्त्यावर. आपल्याला गावी चांदणं पाहायला जायचं आहे ना? पण बल्लू आलाच नाही. त्याऐवजी एके दिवशी त्याचे पत्र आले. त्याने आपल्या सुरेख वळणदार अक्षरात लिहिले होते, प्रिय सर, तुम्ही मला वाचनाची गोडी लावलीत. त्यामुळे मला लिहिण्याची हौस वाटू लागली. तुम्ही चांदणं दाखवायला गावी नेणार होता मला, हे मी विसरलो होतो. त्याचीच गोष्ट लिहिली नि पहिलं बक्षीस मिळवलं. खरं तर हे सारं तुमच्यामुळं. तुमचे किती आभार मानू सर. मी दहावीच्या वर्गात आहे. पण मध्ये खूप घडामोडी घडल्या. माझे बाबा वारले. आई खूप आजारी असते. मी रात्रशाळेत शिकतो. दिवसा नोकरी करतो. आई, भावंडं यांची सारी जबाबदारी आता माझ्यावर आहे. तेव्हा मला तुमच्याबरोबर गावी येता येणं शक्यच नाही. कधीच शक्य नाही. सर, काही लोकांच्या आयुष्यात त्यांना उन्हातूनच चालावं लागतं. चांदणं त्यांना भेटतच नाही.
तसंच माझं झालं असेल का? पण तुम्ही मला मायेनं, आपुलकीनं म्हणजेच माणुसकीनं वागवलं. त्यातच चांदण्याचा एक कवडसा मला भेटला, तो पुरेसा आहे. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी navin marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.